हिंगोलीत ठाकरे गटाचं बबनराव लोणीकरांच्या विधानावर संतप्त आंदोलन. वक्तव्य 1 आणि राज्यभरात संतापाची लाट. भाजप नेते बबनराव लोणीकर यांच्या शेतकऱ्यांविषयीच्या वादग्रस्त विधानानंतर गांधी चौकात शिवसैनिकांनी लोणीकर यांच्या प्रतिमेचे जोडे मारून ती प्रतिमा जाहीररित्या पेटवली आणि यामार्फत फक्त निषेध नव्हे तर शेतकऱ्यांचा अपमान सहन करणार नाही हा स्पष्ट इशाराही दिला. पेक्षा जास्त या आंदोलनातून ठाकरे गटाची सरकारविरोधातली आक्रमक भूमिका स्पष्ट झाली आहे. आता प्रश्न असा आहे की लोणीकर आपल्या विधानावर माफी मागणार का, की हा राजकीय संघर्ष अधिकच तीव्र होणार? याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बबन लोणीकर त्यांनी जे शेतकऱ्याच्या बद्दल जे काही शब्द वापरलेले आहेत की जे शेतकरी जो खातो तो पितो तो हो केवळ देणारे याला आमचं बीजेपी सरकार आहे. या निषेधात मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने बबन लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या प्रतिमेची होळी केलेली आहे. या विषयावर आपल्यासोबत काही मराठी मावळे आहेत, काही शिवसैनिक आहेत, त्यांनी आज होळी केलेली आहे. काय भावना आहे दादा, काय सांगाल?
बबन लोणीकरांनी सगळ्यांना, आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की बबन लोणीकरांनी मागच्या काही दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना पेरणीसाठी पैसे मोदीनं दिले, शेतकऱ्यांच्या घरच्या आई बहिणीच्या अंगावर जे कपडे आहेत ते मोदीनं दिलेल्या पैशावर आहेत, तुमच्या पायातली चप्पल, तुमच्या पायातला बूट मोदींच्या पैशावर आहे, तुमच्या घरातले जे काही साहित्य मोबाईल आहे मोदींनी दिलेल्या पैशावर आहे. त्या बबनराव लोणीकर आणि या भाजपच्या हरामखोर लोकांना मला सांगायचंय की हरामखोरांनो, हे पैसे तुमच्या बापाच्या घरचे नाही आहेत. 10 वर्षापूर्वी 10,000 रुपयाने विकणारा सोयाबीन आज तुम्ही 4,000वर आणला, ते कापलेले पैसे तुम्ही शेतकऱ्यांना परत करताय. तुम्ही वचन दिलं होतं कर्जमाफीचं, ते पैसे कुठे आहेत? हमी भावाचा कायदा केला होता तुम्ही, तो कायदा कुठे आहे? लाडक्या बहिणीचे पैसे कुठे आहेत? लाडक्या बहिणीचे पैसे कुठे आहेत? बँक कर्ज देणार होती ते पैसे कुठे? शेतकऱ्यांचे पैसे एका हाताने काढून घेतले आणि दुसऱ्या हाताने अक्षता दिल्यासारख्या शेतकऱ्यांच्या हातावर दिल्या आणि तुम्ही म्हणता मोदीच्या हातावर. शेतकरी तुमच्या भरोश्यावर चालत नाही, सगळा देश हा शेतकऱ्यांच्या भरोश्यावर चालतो. भाजपच्या लोकांना मला सांगायचंय की तुम्ही शेतकऱ्यांच्या भरोश्यावर आहात. तुमची जर अशीच प्रवृत्ती राहिली तर हे शेतकरी आज तुम्हाला जोडे मारत आहेत, उद्या तुमच्या नेत्यांना गल्ली गल्ली तुमच्या घरात घुसून जोडे मारतील.
निश्चित तर हे होते शिवसेनेचे मावळे, यांनी सांगितलेलं आहे की जे
आणि लोणीकरांना तुमच्या माझ्यासाठी जे शेतकऱ्याविषयी जे वाईट शब्द वापरले जातात की तुमच्या बापाला आम्ही पैसे देतो, तुमच्या बहिणीला आम्ही पैसे देतो, जे का तुम्ही खाता ते आमच्या पैशातून खाता, याच्या का बापाच्या घरचा पैसा आहे का? या गोष्टीचा आम्ही लोणीकरचा निषेध करतो. आणि जर लोणीकर ज्यावेळेस हिंगोलीमध्ये येईल त्याला चापकानं आम्ही सर्व शिवसैनिक शेतकरी बांधव आणल्याशिवाय राहणार नाही.
यांनी जे काल आमच्या शेतकऱ्याविषयी अश्लील भाषेत जे वक्तव्य केलं आहे ते महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे. कारण आपल्या देशामध्ये
एक नारा आहे जे की आपला देश चालतो, जय जवान जय किसान. जर आमच्या किसानाविषयी जर असं कोणी बोलत असेल तर ते आम्ही सहन करू नाही. का करू नाही? तर या बबन लोणीकरांनी तुमच्या पेरणीला, तुमच्या अंगावरचे कपडे, तुमचं साहित्य, बुट, चप्पल, मोबाईल हे आमच्या मोदीनं दिलं म्हणत आहे. हे बघ, हा सरकार जे आहे कुणाच्या बापाचं नाही. केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, हे जनतेचं सरकार आहे. तुम्ही जर म्हणत असाल जनतेच्या पैशाचा आहे, आमच्या घरचा पैसा आहे किंवा आमच्या बापाचा आहे, तर हे होणार नाही. कारण हा पैसा आलेला आमच्या शेतकऱ्याच्या कष्टातून, जीएसटीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या टॅक्सच्या माध्यमातून आलेला आहे. त्यामुळं कोणी म्हणू शकत नाही की ही आलेली जी आमदानी आहे किंवा आलेला निधी आहे किंवा तुमचा लाडक्या बहिणीचा जे आहे आमच्या घरचा आहे, हे नाही म्हणू शकत. आणि हे जर म्हणलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही यांना याचं चोख उत्तर देऊ. कारण आणि बबन लोणीकरांना या हिंगोलीमध्ये आल्यानं आम्ही जशी त्याच्या पोस्टरला आज चप्पल मारलं तर त्याला हिंगोलीमध्ये आल्यानं त्याच्या तोंडात चप्पल मारल्याशिवाय राहणार नाही. आणि या सरकाराचा जाहीर निषेध करतो.
जो शेतकरी आहे शेतकऱ्यावर चालतो, यांच्या दिलेल्या पैशावर शेतकऱ्याचं पोट चालत नाही, अशी संतप्त भावना आहे जी मावळ्यांनी दिलेली आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल? बबन लोणीकर यांच्या प्रतिमेची आज होळी केलेली आहे, तुम्ही शेतकरी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
आमच्या एरियाच्या मालाला भाव आम्हाला हमी भाव पाहिजेत. आम्हाला तुमचे 4-2 हजाराची अपेक्षा नाही, आम्हाला 12,000 रुपये पाहिजेत नाही तुमचे 12 महिन्याचे. आम्ही तुम्हाला देतो उलटे 24,000 रुपये देतो, मात्र आमच्या मालाला हमी भाव पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला कापसाला हमी भाव पाहिजे. आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या काळात 7,000 सोयाबीन विकलं होतं म्या, आता विकायला 4,000 आलं. आता हे शेतकऱ्यांना करायचं काय? कापूस 10,000 विकला होता म्या, आता विकायला आमचा 6,000 कापूस. काय करायचं बघ? आत्महत्या करायची का शेतकऱ्यांना? या सरकारनं काय करायचं? टरबुजा आला तर शेतकरी सुखी नाही तर दुःखी आहे शेतकरी या टरबुजामुळे, या अजित पवारमुळे. शेतकऱ्याच्या हाती काय भयंकर लागा मग काय करायचं? कर्जमाफीचा मुद्दा वचकनाम्यात म्हणलं आम्ही कर्जमाफी करू. काय केलं आहे ना शासनाने? काय नाही केलं, कर्जमाफी नाही केलं, काय नाही केलं. हा करायला पाहिजे ना शेतकऱ्याला. शेतकऱ्याच्या मुलांना फीला पैसे नाहीत राहिले तर हे हरामखोर सरकार आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांची संतप्त भावना आहे. जो वचननामा दिला होता त्या वचननाम्यानुसार शासनाने जे काय त्यांच्या मागण्याची जे काय पूर्तता केली नसल्यामुळे जे त्या भाजपी सरकारच्या विरोधामध्ये आहे आज सर्व स्तरावरून शेतकरी निषेध नोंदवित आहेत.